शेळीपालन, मेंढीपालन करताय, एक प्रॉब्लेम साऱ्यांना येतो, तो म्हणजे काय, लहान पिल्लं, 1.5-2 महिन्याचे चारा खाते पिल्लं किंवा मोठाल्या शेळ्या ज्या असतात त्यांचे जुलाबच थांबत नाही. रंधे भैया, सगळं केलं, गोळ्या दिल्या, औषधं दिले, डॉक्टर साहेब बोलवले, पण काय फरक पडना, आता काय करावं? असे इंजेक्शनाचं कॉम्बिनेशन सांगतो. असे तीन इंजेक्शन आहेत. हे जर तुम्ही 2 दिवस लगातार जर दिले तर कसल्याही बार बापी संडास असू द्या, जर नाही थांबली मग आपल्याला बोलायचं. असे हे तीन इंजेक्शन चला तुम्हाला आता दाखवतो. हे बघा, पहिलं इंजेक्शन आहेत CPM कॅडिस्टीन. CPM कॅडिस्टीन नावाचं हे इंजेक्शन आहे. CPM content याच्यात असतात. हे इंजेक्शन द्यायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर 2 नंबरचं अँटीबायोटिक म्हणून तुम्ही यूज करू शकता, तर ते म्हणजे वँकी कंपनीचं हे ॲमिकासिन. ॲमिकासिन नावाचं एक इंजेक्शन आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर किती द्यायचं, काय द्यायचं मी सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतर हे सल्फाडायमाडाईन सोडियम नावाचं जे सॉल्ट असतं, हे सल्फाडायमाडाईन नावाचं इंजेक्शन मित्रांनो. याच्या जागेवर बायोट्रीम IM वगैरे तुम्ही कोणतंही यूज करू शकता. मित्रांनो, शेळ्यांना इंजेक्शन द्यायचं किती, तर हे बघा, हे CPM नावाचं इंजेक्शन जर मोठी भली मोठी शेळी असेल 4 ml हे इंजेक्शन द्यायचं. समजा 70-80 किलोची शेळी असेल तर 4-4 ml तीनही इंजेक्शन तुम्ही जर 2 दिवस दिले 100% रिझल्ट पडतो. इंजेक्शन देत्यावेळी तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला 100% घ्या. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, ॲमिकासिन 4 ml आणि हे 4 ml. 1-1.5 महिन्याचं पिल्लू असेल तर 1-1 ml द्यायचं 2 दिवस, दिवसातून एक टाईम. आणि त्याच्यानंतर जर 3-4 महिन्याचं पिल्लू असेल तर 2-2 ml injection हे तुम्ही 3 यूज करू शकता. हे मी स्वतः माझ्या अनुभवाने यूज करतो, तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. धन्यवाद. माझ्या पर्सनली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, तिथं मेडिसिन शिकून घ्यायची असेल तर 500 रुपये फीज आहे ग्रुपची एका वर्षाची. जर कोणाला ॲड व्हायचं असेल 8766931408 या नंबरवर कॉल करा. धन्यवाद. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही, तिकडे चरताय रानामध्ये, मेंढ्या पण आहेत. धन्यवाद.